हे सगळं बरं का सर, सगळं पाण्यात होतं आपण. अशी परिस्थिती आमच्या गावावर ओढवलेली आहे आणि त्यांनी तिची लगेच दखल घेऊन आपल्यासाठी खास मुंबईवरून थेट ते या ठिकाणी हे सर्व साहित्य घेऊन आलेले आहेत. तर ही मदत सध्या आपण काय केलंय, फक्त आपला हा जो नंदीवाला जो भाग आहे यांच्यासाठी सध्या केलेली आहे. असे टप्पे 2-3 आहेत पुढं. त्याच्यानंतर बाळू गंगाराम फुलारी, रामू अण्णा मल्हारे.
शेती बाबा राहिला.
हा, शेती राहिली.
अजून चार नावं घ्या.
शेती बसंतराम फुलमळी.
छोट्या नाही जाणार ना, हा त्याला येणार. त्यापेक्षा छोटं बघा तो मागचा. हा, त्याला येणार.
जय महाराष्ट्र. मी नंदेश वत्सला विठ्ठल उमप. मंडळी, मी आज भातकुडे गावामध्ये आलो आहे, जिल्हा अहमदनगर, जो माझा जिल्हा आहे किंवा मी या गावचाच आहे. इथे मला हमीद शेख म्हणून, आमचे सय्यद म्हणून हमीद सय्यद भारुडकार आहेत, एक उत्तम असे कलाकार आहेत. महाराष्ट्राची जी ही कला आहे ती पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्यामार्फत मला इथे समजलं आणि मी इथे आलो आहे. शेतकऱ्यांचं तर अतोनात नुकसान झालेलंच आहे, अनेक शेतकऱ्यांचं. मराठवाडा तर अगदी उद्ध्वस्त झालेला आहे. पण त्याचबरोबर या नगर जिल्ह्यात किंवा सांगली असेल किंवा त्या गावातले शेतकरी आहेतच, पण त्या गावातले अनेक असे घटक आहेत ज्यांचं हातावर पोट आहे. ते असे सुया पोत विकणारी मंडळी पण, तीही मंडळी, तीही महाराष्ट्रातली, तीही मराठी माणसं आपली आहेत. तर त्यांना कुठेतरी थोडासा दिलासा देण्यासाठी, हे पूर्ण आयुष्यभर पुरणार नाही, पण कुठेतरी त्यांच्यासाठी कोणीतरी आहे ही भावना त्यांना इथे खूप आनंदित करून जाते आहे. जरी त्यांच्या एका डोळ्यात अश्रू असलं तर एका डोळ्यातलं अश्रू पुसण्यासाठी आम्ही सगळी विठ्ठल उमप फाउंडेशनच्या वतीनं आम्ही सगळी मंडळी इथे जमलेलो आहोत आणि त्यांना धनधान्य एक किट आम्ही तिथं देण्याचा प्रयत्न केला. एक सहकार्याचा हात तिथे देतो आहोत. आम्ही काही फार मोठं काम करतो आहोत असं काही नाही, हे आमचं दायित्व आहे. आम्ही कलाकार आहोत आणि आमच्या कलेतनं जे काही एक रुपया आम्ही उरवतो, जो उरतो तो आम्ही समाजसेवेसाठी प्रत्येकाने दिला पाहिजे. प्रत्येक मराठी माणसानं आणि प्रत्येक कलाकारानं हे करायला पाहिजे. मी आज करतोय, मी सगळ्या समस्त कलाकारांच्या वतीने करतोय. मी हा देखावा किंवा दिखावा अजिबात नाही. तर हे
नमस्कार, मी राष्ट्रीय भारुडकार हमीद अमीन सय्यद. भातकुडगाव माझं गाव आहे आणि या गावामध्ये अतिवृष्टीमुळे जे गुंफा भाग आहे, त्यानंतर दळवी वस्ती भाग आहे, त्या ठिकाणी पुराच्या पाण्यामुळं सर्व लोक या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि त्यांचा जो संसार आहे तो संपूर्ण वाहून गेला. त्यांचं अन्नधान्य भिजलं, त्यांचे मुलांचे पुस्तकं, कपडे सर्व भिजले. मग हे सर्व आम्ही आमचे महाराष्ट्राचे महागायक, जागतिक कीर्तीचे महागायक आहेत आमचे मित्र असणारे नंदेजी उमप सर, त्यांना हे सर्व हकीकत त्या ठिकाणी पाठवली आणि सरांनी ही ते या आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र असल्यानं माझ्याही गावाच्या लोकांची जी ओढ असते ती गावाकडची ओढ त्यांच्यामध्ये जागृत झाली. त्यांच्याही अंतःकरणाला पाझर फुटला आणि त्यांनी फक्त एका कॉलवरती त्या ठिकाणी सर्व आमची परिस्थिती जाणून आमच्या भातकुडगावकर जे गोरगरीब जनता आहे, ती पूरग्रस्त आहेत, त्यांच्यासाठी विठ्ठल उमप फाउंडेशनच्या वतीनं जे काही या ठिकाणी मदत आणलेली आहे, त्यामध्ये किराणा धान्य आहे, त्यानंतर लहान मुलांसाठी कपडे आहेत, महिलांसाठी साड्या आहेत. त्यांनी एवढे मोठी मदत आमच्यासाठी, आम्ही म्हणत नाही पूर्ण आयुष्यभर आमच्यासाठी पुरेल, परंतु त्यांनी जी देण्याची भावना एक त्यांची मायभूमी म्हणून त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे, त्याबद्दल आमच्या सर्व भातकुडगाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो. विशेष करून विठ्ठल उमप फाउंडेशनचं आम्ही खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही मदत दिलेली आहे. मनपूर्वक धन्यवाद.